नमस्कार, तर आज आपण कडक लाडूची रेसिपी बघणार आहोत. तर हे लाडू खूप मस्त होतात आणि अगदी झटपट तयार होतात. म्हणजे आपण बाजारातून विकत आणलेल्या तयार बुंदीपासून हे लाडू तयार करणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मी लाडू बनवण्यासाठी 1 कप गूळ घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. एक वाटी मी पाणी ओतलेलं आहे, म्हणजे गूळ भिजेपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्तही पाणी घालायचं नाही आहे. तर हे सतत ढवळत राहायचं आहे. तर गुळाचा पाक बनवायचा आहे आपल्याला. तर उकळी आलेली आहे पाकाला, पाक तयार होत आहे, बघू शकता. सतत ढवळत राहायचं आहे आपल्याला. तर आपल्याला कडक पाक बनवायचा आहे, जास्तही कडक बनवायचा नाही, नाहीतर लाडू खूपच कडक होतात आणि खातासुद्धा येत नाहीत. तर मी तुम्हाला इथे 2 पद्धती दाखवणार आहे पाक चेक करण्याच्या, त्या पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. तर इथे पाकचा कलरसुद्धा बदलत आहे, तुम्ही बघू शकता, म्हणजे पाक आपला तयार होत आहे, पूर्ण कलर बदललेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते, उलटण्यानं असं चेक करायचं आहे पाक. तर असे ठेंब पडतात आणि लास्ट ठेंबला तार तयार झाली की समजायचं की आपला पाक तयार झालेला आहे. तर दुसऱ्या पद्धतीमध्ये एका प्लेटमध्ये किंवा बशीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि याच्यावरती 1-2 थेंब टाकायचे आहेत आणि असा गोळा तयार झाला की समजायचं की आपला पाक तयार झालेला आहे अशा पद्धतीने. तर मी गॅस बंद केलेला आहे. तर याच्यामध्ये मी आता बुंदी टाकत आहे. तर 1 कप आपण गूळ घेतला होता, तर 3 कप त्यासाठी बुंदी टाकायची आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. 3 कप मी बुंदी टाकलेली आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे, गॅस बंदच ठेवायचा आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे बुंदीमध्ये चांगला पाक मुरला जातो. तर याच्यावरती चांगलं मिक्स करून झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 मिनटं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर त्याआधी मी पुन्हा एकदा सांगते की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे मी ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. त्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर मी ते झाकण ठेवून एक 5 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही.
तर गरम गरम असतानाच आपल्याला लाडू वळायचे आहेत. एक 5 मिनटं झालेले आहेत आणि मिश्रण गरमच आहे. जर आपण जास्त थंड होऊ दिलं तर एकदम कडक होईल आणि आपल्याला लाडू वळता येणार नाहीत. त्यामुळे गरम गरम असतानाच लाडू वळायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे मस्त लाडू तयार झालेला आहे. जर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही साच्यामध्ये घालूनसुद्धा लाडू बनवू शकता. लाडूचा साचा मिळतो तर त्याच्यामध्ये घालून तुम्ही वळू शकता. हे त्यातूनसुद्धा खूप छान होतात आणि अशा पद्धतीने तरी सुद्धा तुम्ही लाडू तयार करू शकता. खूपच छान होतात आणि मधल्या वेळेत खाण्यासाठी खूपच मस्त असा ऑप्शन आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने पाक बनवलं तर जास्त कडकसुद्धा बनत नाहीत. तर मी सगळे लाडू बनवून घेते. तर आपले तयार झालेले आहेत कडक लाडू. नक्की ट्राय करा, मस्त तयार होतात. मधल्या वेळेत मुलांना देण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तर रेसिपी आवडलीच तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.